तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
प्रणिती शिंदे 23,000 मतांनी निवडून येणार. सोलापुरात कुणी दाखवला हा सर्वे, काय आहे ती आकडेवारी? solapur Lok Sabha निवडणूक यंदा अतिशय चुरशीची आणि काटेकी टक्कर झाल्याचं पाहायला मिळाले. एकमेकांच्या विरोधात असलेले उमेदवार दोन्हीही विद्यमान आमदार आहेत. काँग्रेसच्या 3 टर्म आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवली, तर दुसरीकडे सत्ताधारी भाजपकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना महायुतीची उमेदवारी मिळाली. दोन्हीही आमदार अभ्यासू, आक्रमक आणि त्याच ताकदीच्या असल्याने या निवडणुकीत कोण विजयी होणार हेच प्रश्न एकमेकांना लोक विचारत आहेत. solapur Lok Sabha मतदारसंघासाठी 59% एवढे मतदान झालंय. 20 लाख मतदारांपैकी 12 लाख मतदारांनी मतदान केले. आता 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे, परंतु सोलापुरात आता पैजा लागलाय. भाजप कार्यकर्त्यांनी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपलाच उमेदवार विजयी होईल असा दावा केलाय. एकीकडे असे असताना दुसरीकडे मात्र सोलापुरात छावा संघटनेचे अध्यक्ष योगेश पवार यांनी मात्र काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या 23,000 मताधिक्यांनी विजयी होतील अशी आकडेवारी समोर आणली आहे. त्यांनी आपल्या लेटर पॅडवर 6 विधानसभा मतदारसंघात कोणाला किती मते मिळणार याची आकडेवारी व्हायरल केली आहे. त्यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांना पत्रकार परिषदेत 5:30 या वेळेत दिलेल्या आकडेवारीनुसार अंदाज व्यक्त केलाय, परंतु नंतर वाढलेली 35,000 मतांबाबत त्यांनी यामध्ये कोणताही उल्लेख केलेला नाही. दरम्यान योगेश पवार यांनी समोर आणलेली आकडेवारी पहा.